2 दिवसांपूर्वी परभणी इथं संविधानाची विटंबना करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ दिनांक 12 डिसेंबर रोजी राहुरी इथं आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे यांच्या नेतृत्वाखाली अनेक भीम सैनिकांनी एकत्र येऊन महसूल व पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आले. 10 डिसेंबर 2024 रोजी परभणी शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हातातील संविधान शिल्पाची तोडफोड करून विटंबना करण्यात आली. विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना लवकरात लवकर अटक करावी. सदर व्यक्तीची सखोल चौकशी करून संबंधित व्यक्तीमागे कोण कोण आहे याची चौकशी पोलीस प्रशासनानं तातडीनं करून संबंधित व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. जर संबंधित व्यक्तीवर 2 दिवसात कारवाई झाली नाही तर येत्या 15 दिवसात पुन्हा नगर मनमाड राज्य महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करू, असं महसूल प्रशासनानं व पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय. आरपीआय तालुका अध्यक्ष विलास साळवे यांनी यावेळी सांगितलंय की परभणी इथं झालेली संविधानाची विटंबना ही घटना अतिशय निंदनीय आहे. सदर घटना घडल्यानंतर इथं काही भीमसैनिकांनी निषेध मोर्चा काढला. यावेळी पोलीस प्रशासनाकडून लाठी हल्ला करण्यात आला. त्यानंतर निर्दोष तरुणांना घरात घुसून ताब्यात घेतलं. त्यांच्यावर विविध गुन्हे दाखल करण्यात आले. सदर निर्दोष असलेल्या तरुणांवर दाखल केलेला गुन्हा ताबडतोब मागे घेऊन त्यांची मुक्तता करण्यात यावी, अन्यथा अहिल्यानगर जिल्ह्यात आरपीआयच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा विलास साळवे यांनी दिलाय.
परभणी शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण कृती पुतळ्याजवळ जे संविधानाची प्रतिकृती होती, त्या संविधानाच्या प्रतिकृतीचे एका मनोरुग्ण व्यक्तीने ते प्रतिमेचं तोडफोड केली आणि त्या संविधानाचे जे प्रत होती त्याची पण फाडून टाकलं. त्यामुळे तेथील जे आंबेडकरी आणि अनुयायी आणि संविधान प्रेमी होते त्यांनी तात्काळ त्या इसमास तात्काळ ताब्यात घेऊन त्याला पोलिसांच्या स्वाधीन केलं. परंतु हे करीत असताना दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 तारखेला जे आंबेडकरी प्रेमी होते, जे दलित समाज बांधव होते, त्यांनी रस्त्यावर उतरून त्याचा निषेध व्यक्त केला. परंतु हे करीत असताना पोलिसांनी मोठ्या प्रमाणामध्ये जे आंबेडकरी अनुयायी होते त्यांच्यावर लाठी हल्ला केला आणि त्यांना दलित वस्त्यामध्ये जाऊन घरातून पकडून आणून त्यांना मारहाण करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आमचं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आमची अशी मागणी आहे की जे आंबेडकरी अनुयायी आहे यांच्यावर जो पोलिसांनी हल्ला केला त्याचा आम्ही निषेध करतो आणि जे त्यांच्यावर जे गुन्हे दाखल होणार आहे ते तत्काळ मागे घेण्यात यावे, अन्यथा येत्या 4 ते 5 दिवसामध्ये आम्ही राहुरी शहर बंद ठेवून नगर मनमाड हायवेवर रस्ता रोको आंदोलन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून करणार आहोत, एवढंच प्रशासनाला सांगू इच्छितो.
यावेळी अरुण साळवे, सागर साळवे यांनी आपले मनोगत व्यक्त करून सदर घटनेचा निषेध व्यक्त केला. याप्रसंगी सुनील चांदणे, अतुल त्रिभुवन, उत्तम साळवे, नवीन साळवे, नाना जाधव, बाळा शिरसाट, विजय चौधरी, महेश पवार, रोहित गायकवाड, रवींद्र शिरसाट, Robert Samuel, Balasaheb Mhaske, Raju Bagul, Santosh Dabhade, John Salve, Rajendra Dive, Amit Abhang, Vicky Kasbe, Pravin Dabhade, Raju Dabhade, Salman Pathan, Rohan Shinde, Vivek Salve, Gaurav Salve, Yusuf Pathan आदींची उपस्थिती होती. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.